प्रत्येक शेतकरी धायधाय रडत आहे.
काय शेतीची रुजलाय भात सगळा एवढी मजूर करा घेऊन.
खाण्याच्या लायक एक मनभर सुद्धा शिल्लक शेतकऱ्याला मला राहिलेला नाही. Raigad जिल्ह्यातील नेते मंडळी, मंत्री कोण इथं टोकून बघत नाही. शेतकरी म्हणून माझी 2.5 एकराची शेतीची कापणी 21 तारखेला केली होती आणि 21 तारखेपासून जो पाऊस लागला तो आतापर्यंत 3 तारखेपर्यंत पाऊस थांबलाच नाही. त्याच्यामुळे ही दैना अवस्था आणि सगळा कुजलेला भात आणि कोंब आलेला भात हा पूर्ण नापीक झाला असून खाण्याच्या लायक एक मनभरसुद्धा शिल्लक शेतकऱ्याला मला राहिलेला नाही. त्याच्यामुळे माझी दुरावस्था फार बिकट झालेली आहे आणि गावातील शिव विभागातील पूर्ण शेतीची नुकसानकी झालेली आहे. प्रत्येक शेतकरी धायधाय रडत आहे आणि मिळेल तसा हातात आपला कसा शेर दोन शेर काय दोन मन आपला कसा गोळा करत आहे. अशा अवस्थेत असताना इतकी प्रशासकीय मंडळी कुठं काय कोण पंचनामा करताना दिसत नाही. शिव ग्रामपंचायतचा ग्रामसेवक गेली 15 दिवस झाले ग्रामपंचायतच्या एरियामध्ये फिरकला सुद्धा नाही, कुठे ट्रिपसाठी गेलेला आहे बाहेर आणि इथं शेतकरी धायधाय रडत आहे. तरी कुठलीही शासनाची मंडळी येऊन मी कृषीवाल्यांना सुद्धा फोन केला आणि सांगितलं त्यांना परिस्थिती की शिव ग्रामपंचायतचा ग्रामसेवक कुठे गेला म्हणून. आता त्याच्या अवस्थेत लक्ष देऊन शासनाने योग्य त्या लोकांना भरपाई द्यावी हीच आमची नम्र विनंती.
काय सध्या शेतीची पूर्ण परिस्थिती आहे?
शेतीची पूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर शेती पूर्ण बाद झालेली आहे. शेतीमध्ये मिळण्यासारखा काही नाही. मिळेल तसा शेतकरी आता सध्या मशीन लावून काय 2-4 मन मिळेल तो गोळा करत आहे.
आपल्या उत्पन्नात किती घट झालेली आहे यावर?
माझ्या उत्पन्नात 100% माझ्या 2.5 एकर शेतीमध्ये मला काही मिळालेलं नाही. जो मिळाला आहे मिळाला, जो घरी मी आणला आहे त्याला पूर्ण रुजलेला आहे, कुजलेला आहे, त्याच्यातनं काही मिळू शकत नाही. हा प्रत्यक्ष इथं मी घरी आता तुम्हाला इथं दाखवत आहे. याची पाहणी करून योग्य ती भरपाई मिळावी एवढीच नम्र विनंती. अवकाळी पावसाच्या दैना अवस्थेमुळे शिहू विभागातील शेतीचा पूर्ण 100% नुकसान की इतकी तलाला गेलेली आहे की लोकांना मुठभर जेवायला सुद्धा अन्नाचा कण मिळू शकत नाही. आणि अशा अवस्थेत Raigad जिल्ह्यातील नेते मंडळी, मंत्री कोण इथं टोकून बघत नाही. गेली 40 वर्षापासून मी इथली अवस्था बघतो की कधीतरी कुठं बोटावर मापासारखे कोणाला 2000 4000 मिळले असतील माझ्या माहितीप्रमाणे, पण आजपर्यंत लोकांना नुकसान भरपाई म्हणून आणि इथं येऊन पाहणी करून प्रत्यक्ष कोणी असा गेलेला नाही, कुठलाही नेता इथं येऊन गेलेला नाही.
ही अवस्था बघा, सगळा रुजलेला भात शेतातून काढलेला आणलाय पावसातूनच.
कोण बघायला आलं?
कोण नाही बघायला आलं. हे पहिल्यांदा तुम्ही जुलर देवासारं आलं.
काय झाली शेतीची अवस्था?
काय शेतीची रुजलाय भात सगळा एवढी मजूर करा घेऊन तिकडे एक फाट्यावर खोली भरलेली आहे.